साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे राहुरी तालुक्यातील पिंपळगाव फुणगी इथे लाखो रुपये खर्च करून बांधलेले तलाठी कार्यालय सुमारे 1.5 वर्षांपासून धुळखात पडलाय. सदर कार्यालय त्वरित सुरू करावं, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सुनील खपके आणि अशोकराव साळुंके यांनी दिलाय. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील शिवसेना राहुरी तालुका उपाध्यक्ष सुनील संपत खपके आणि वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख अशोकराव चांगदेव साळुंके यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील पिंपळगाव फुणगी, संक्रापूर, दवणगावासाठी पिंपळगाव फुणगी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत लाखो रुपये खर्च करून तलाठी कार्यालय इमारतीचं बांधकाम पूर्ण झालं आहे. सदर बांधकाम पूर्ण होऊन 17 महिने झालेत, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे सदर नवीन इमारत अद्यापपर्यंत धुळखात पडली आहे. तलाठी कार्यालयाचं कामकाज जुन्याच 10 बाय 12च्या खोलीमध्ये चालतं, त्यामुळे तलाठी कार्यालयामध्ये कामासाठी आलेल्या नागरिकांना उन्हामध्ये उभं राहावं लागतं. तसेच नागरिकांसह कार्यालयामधील कर्मचाऱ्यांची देखील गैरसोय होतीय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाने याबाबत दखल घ्यावी आणि येत्या 15 दिवसात पिंपळगाव फुणगी येथील तलाठी कार्यालय नवीन इमारतीमध्ये सुरू न झाल्यास राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सुनील खपके आणि अशोकराव साळुंखे यांनी दिला आहे.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. आपण उभे आहोत पिंपळगाव फुणगी येथील नवीन तलाठी कार्यालयासमोर. सदर कार्यालय 17 महिन्यापासून बांधकाम पूर्ण होऊन सध्या धूळ खात पडलेले आहे. तरी माननीय तहसीलदार साहेब व संबंधित अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे का लवकरात लवकर जनतेची गैरसोय दूर करावी, कारण जुन्या कार्यालयात बसण्यासाठी जागा नाही. सध्या कडक उन्हाळा चालू झालेला आहे, त्या उन्हाने नागरिकांना हैराण झालेले आहे. तरी माननीय तहसीलदार साहेब यांनी याची दखल घेऊन कार्यालय 15 दिवसाच्या आत चालू करावे, अन्यथा राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, अशी मी सर्वांना विनंती करीत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.